नमस्कार रसिक हो, सप्रेम नमस्कार विनंती विशेष या आपल्या कार्यक्रमात मी शिल्पा मठपती आपले स्वागत करते. आपल्या या कार्यक्रमात आपण बोधकथा, कविता, गाणी, विनोद, चुटकुले आदी कलाविष्काराचा अंतर्भाव करत असतो. आपल्यालाही या कला अवगत असतील तर रेकॉर्ड करा आणि आम्हाला नक्की पाठवा. आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. ऐकूयात आजचा दिनविशेष. आज दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस, वार गुरुवार, क्रोधीनाम संवत्सर, वैशाख मास, विशाखा नक्षत्र, बुद्ध पौर्णिमा. रसिकहो, उत्तम मन, पवित्र आत्मा यांचा सर्वोच्च आविष्कार म्हणजेच तुमच्यातील अलौकिक आणि अमर्याद शक्तीचा विकास. यासाठी अध्यात्माची जोड आवश्यक आहेच. ऐकूयात छत्रपती संभाजीनगरच्या लक्ष्मी कुलकर्णी गातायत माता राणीच्या नटण्याचा सोहळा भक्तिगीतातून चांदणं चांदणं झाली रात.
चांदणं चांदणं झाली रात, अंबाबाईची पाहत होती वाट, अंबाबाईची पाहत होती वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदी कुंकवाचा घेऊन चालले ताट, हळदी कुंकवाचा घेऊन चालले ताट, अंबाबाईची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, अंबाबाईची पाहत होती वाट. मुंबईचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी बनवा ग. मुंबईचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी बनवा ग. चोळी पातळाचा घेऊन चालले ताट, चोळी पातळाचा घेऊन चालले ताट, अंबाबाईची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, अंबाबाईची पाहत होती वाट. ठाण्याचा सोनार बोलवा ग, आईला मुकुट घडवा ग. ठाण्याचा सोनार बोलवा ग, आईला मुकुट घडवा ग. पुरणपोळीचं घेऊन चालले ताट, पुरणपोळीचं घेऊन चालले ताट, अंबाबाईची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, अंबाबाईची पाहत होती वाट. कोल्हापूरचा माळी बोलवा ग, आईला वेणी बनवा ग. कोल्हापूरचा माळी बोलवा ग, आईला वेणी बनवा ग.
हारवेणीचं घेऊन चालले ताट, हारवेणीचं घेऊन चालले ताट, अंबाबाईची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, अंबाबाईची पाहत होती वाट. नगरचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूल बनवा ग. नगरचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूल बनवा ग. लिंब नारळाचं घेऊन चालले ताट, लिंब नारळाचं घेऊन चालले ताट, अंबाबाईची पाहत होती वाट, अंबाबाईची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, अंबाबाईची पाहत होती वाट.
वाह लक्ष्मीताई, खूप छान गीत आम्हाला ऐकवलंस, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. रसिको, आज बुद्ध पौर्णिमा, त्यामुळं भगवान गौतम बुद्धांचा विचार ऐकूयात. आत्मप्रत्यय. केवळ काही जुन्या पुराण्या हस्तलिखित पोथ्यांचा आधार आहे एवढ्याचसाठी कशावरही अंधपणाने विश्वास ठेवू नका. तुमची सारी जात विश्वास ठेवते आहे म्हणून सुद्धा कशावरही विश्वास ठेवू नका, किंवा बाळपणापासून विश्वास ठेवण्याचे वळण मिळाले आहे म्हणूनही एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. स्वतः सारासार विचार करा आणि असे विश्लेषण केल्यानंतर जर तुम्हाला दिसेल की ती गोष्ट सर्वांच्याच दृष्टीने हितकारी व चांगली आहे तरच तिच्यावर विश्वास ठेवा. तदनुरूप वर्तन करा आणि इतरांनाही तसे वागण्यासाठी मदत करा. भगवान गौतम बुद्ध. विनोद ऐकूयात. हवे नको. काय ग, आपल्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला मी तुला काय देऊ? सिंगापूरची दोन तिकीटं काढू की तुझ्या आवडीचा स्मार्टफोन घेऊ? त्याने विचारले. सिंगापूरची दोन तिकीटच आणा बाई, तिने उत्तर दिले. पण स्मार्टफोन नको का? त्याने आवंढा गिळत म्हटले. इश्श, सिंगापूरला गेलो म्हणजे तिथंच नाही का स्मार्टफोन घेता येणार? तिने हसत उत्तर दिले. आजी आजोबा, दादाताई, मिस्टर अँड मिसेस कुटुंबातील प्रत्येकासाठी आपला कार्यक्रम सप्रेम नमस्कार विनंती विशेष. रसिक हो, आज आपण या ठिकाणी थांबूयात. पुन्हा भेटूयात आपल्या या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.